Hello, praise the Lord. Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सह स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद जावो ही येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी कोबी आपला अर्धा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपलं हिरवी मिरची, लसूण आपण पेस्ट करू. एक टमाटे घेतलेले आपण टमाटा टाकून मी आता जिरे टाकू त्यातमध्ये. हिरवी मिरची, लसूणची पेस्ट टाकू. मध्ये आपण हळद टाकू. म्हणजे आवडीनुसार मसाला टाका. सगळे एकजीव करू आपण. आता चिरलेला कोबी धुतलेलं स्वच्छ पाण्याने तो टाकू त्याचमध्ये. त्याचमध्ये आपण टाकू कोबी, नुसार मीठ टाकू आपण. आपण एकजीव करू. त्याचमध्ये कोथिंबीर टाकू चिरलेली. बघ कोबीला कसं पाणी सुटले. मी पाणी पण नाही टाकलं तरी पाणी सुटले मिठाच्या ह्याच्याने. वाफेवरच आपलं शिजून द्यायची जरा कोबी. कणिक मी मळून ठेवले आणि आता आपण हे बॅटर भरू त्याच्यामध्ये. आता आपण हे टाकू याच्यामध्ये भरू. आता आपण हे असं पॅक करू आणि आता आपण हाताने अल्लात हे करू आणि टाकलेले. आता आपण त्याच्यामध्ये पराठा टाकू. आता आपण हे उलटे करू. त्याचमध्ये आता दुसरा मी करते घ्यायला. आपण तूप टाकू त्याच्यावर. आपला पराठा बघा, आपला पराठा किती छान झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सोबत हे दही सोबत चिंच, चिंचेचं पाणी तुम्ही सॉससोबत वगैरे पुदिना चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.